दिल्ली सरकारच्या बनावट मद्य धोरण घोटाळ्याप्रकरणी ईडीने दिल्लीचे मुख्यमंत्री आणि आम आदमी पार्टीचे अध्यक्ष अरविंद केजरीवाल यांना अटक केली आहे. या अटकेनंतर पार्टीच्या कार्यकर्त्यांनी प्रचंड असंतोष व्यक्त केला आहे. या अटकेच्या निषेधार्थ चंद्रपुरातील आम आदमी पक्षाच्या कार्यकर्त्यांनी निदर्शने केली. केंद्रातील भाजप सरकार आम आदमी पार्टीला दबावात आणत आहे. आगामी लोकसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून षडयंत्र रचण्यात येत आहे. निवडणूक काळात भाजपाने आम आदमी पार्टीला त्रास देण्याचा प्रयत्न केला, परंतु दिल्लीतल्या जनतेने आपवरच विश्वास दाखवला. याचा अर्थ दिल्लीच्या जनतेला केजरीवाल यांचे नेतृत्व मान्य आहे. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत भाजपला त्यांची जागा दाखवण्यात मतदार मागे पुढे पाहणार नाही. यावेळी अरविंद केजरीवाल यांच्या अटकेच्या निषेधार्थ आम आदमी पक्षांनी जोरदार नारेबाजी केली.
जनता पक्षाकडून त्यांना माहित आहे की येणाऱ्या लोकसभा निवडणूक हारत आहे आणि भारतीय जनता पक्षाला टक्कर देणारा एकच माणूस आहे, तो आहे अरविंद केजरीवाल. आणि भारतीय जनता पार्टी दडपशाहीचा वापर करून, हिटलरशाहीचा वापर करून, ईडीचा वापर करून इमानदार, कट्टर इमानदार असलेल्या पक्षाच्या मुखियाला, दिल्लीच्या मुख्यमंत्र्याला, जनतेच्या मुख्यमंत्र्याला अटक करत आहे आणि आम आदमी पक्षाच्या आम आदमी जनतेचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करीत आहे. आम आदमी पक्ष आणि भारतीय जनता, संपूर्ण भारतातील नागरिक हे खपवून खपवून घेणार नाही. जोपर्यंत अरविंदजीला सोडत नाही तोपर्यंत आम आदमी पक्षाचं हे आंदोलन संपूर्ण भारतात चालू राहणार आणि येणाऱ्या निवडणुकीत आम आदमी पक्ष संपूर्ण ताकदीने लढत आहे आणि जोपर्यंत अरविंदजीला सोडले जात नाही तोपर्यंत आम आदमी पक्ष हा लढा चालू ठेवणार आणि लोकशाही जिवंत राहिली पाहिजे याकरता आम आदमी पक्षाचं आंदोलन चालू राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.